नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस आणि मिरची पिकातील एका मोठ्या शत्रूबद्दल बोलणार आहोत. फुलकिडे म्हणजेच थ्रिप्स. हे छोटे किडे पिकाचे मोठे नुकसान करतात. पानामधून रस शोषण करून घेतात, ज्यामुळे पानं वाकडी होतात, पिवळी पडतात आणि वाढ खुंटते. परिणामी फुल आणि फळाची संख्या कमी होते आणि उत्पन्न घटते. पण काळजी करू नका, यावर प्रभावी उपाय उपलब्ध आहे. थ्रिप्स नियंत्रणासाठी काही टॉप कीटकनाशके आज आपण जाणून घेऊया. त्यामध्ये पहिल्या क्रमांकावर येते घरडा कंपनीचे पोलीस, ज्यामध्ये इमिडाक्लोप्रिड चाळीस पर्सेंट आणि फिप्रोनिल चाळीस पर्सेंट डब्ल्यू जी फॉर्म मध्ये आहे. हे प्रति चाळीस ग्राम प्रति एकर वापरावे. दुसऱ्या क्रमांकावर आहे यूपीएल कंपनीचे अपाचे, ज्यामध्ये फिप्रोनिल पंधरा पर्सेंट आणि फ्लोनिकामिड पंधरा पर्सेंट डब्ल्यू डी जी फॉर्म मध्ये आहे. याचा वापर हा एकशे साठ ग्राम प्रति एकर करावा. तिसऱ्या नंबरवर आहे ताईची, ज्यामध्ये टॉल्फेन प्राईड पंधरा पर्सेंट ईसी फॉर्म्युलेशन मध्ये आहे. याचा वापर हा चारशे मिली प्रति एकर करावा. चौथ्या क्रमांकावर आहे गोदरेज कंपनीचे ग्रासिया, ज्यामध्ये फ्लुझामेटामाइड दहा पर्सेंट ईसी फॉर्म्युलेशन मध्ये आहे. याचा वापर हा एकशे साठ मिली प्रति एकर करावा. पाचव्या क्रमांकावर आहे सिजेंटा कंपनीचे सिमोडीज, ज्यामध्ये इसोसायक्लोसिरम नाईन पॉईंट दोन पर्सेंट अधिक इसोसायक्लोसिरम दहा पर्सेंट डीसी फॉर्म्युलेशन मध्ये आहे. याचा वापर हा एकशे साठ मिली प्रति एकर करावा. लक्षात ठेवा, फक्त कीटकनाशक निवडणे पुरेसे नाही, तर योग्य पद्धतीने फवारणी करणे महत्वाचे आहे. सकाळ किंवा संध्याकाळी फवारणी करा आणि पानाच्या खालच्या बाजूला व्यवस्थित फवारणी होईल याची काळजी घ्या. वेगवेगळ्या कीटकनाशकांची आलटून पालटून फवारणी करा, जेणेकरून किड्यांमध्ये प्रतिकारक क्षमता म्हणजे रेजिस्टन्स पॉवर वाढणार नाही. योग्य नियोजन आणि योग्य फवारणीमुळे तुमच्या पिकांचे रक्षण करू शकता. अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.